आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या चोवीसव्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत परळी तालुका ममदापूर येथील सौ मणिकर्णिका अशोकराव कदम यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून आपण यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ मणिकर्णिका अशोकराव कदम यांच्या गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप टेनमध्ये समावेश होऊ शकतो. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मनकर्णिका अशोकराव कदम, राहणार ममदापूर, तालुका परळी, जिल्हा बीड. देवीची करते पूजा, नैवेद्याला करते खवा, अशोक पाटलाची करीन सेवा, तर पाहिन मोक्षाची हवा.